काळम्मावाडी थेट पाईपलाईन योजनेचं पाणी Kolhapur शहरात आलंय, तरीही महापालिकेच्या पाणी पुरवठा विभागाच्या नियोजनशून्य कारभारामुळे अनेक भागात पाणी मिळत नाही. त्यामुळे नागरिकांमध्ये रोष आहे. शहरातील पाणी पुरवठा सुरळीत करावा अशी मागणी काँग्रेसच्या माजी नगरसेवकांनी अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. Kolhapur शहराला शुद्ध आणि मुबलक पाणी पुरवठा व्हावा यासाठी काळम्मावाडी थेट पाईपलाईन योजना कार्यान्वित झाली आहे. पण महापालिकेच्या नियोजनशून्य कारभारामुळे काही भागात नागरिकांना पुरेसं पाणी मिळत नाही. काही भागात तर आठवडाभर पाणी येत नाही असा आरोप काँग्रेसच्या माजी नगरसेवकांनी केलाय. पाण्याची प्राथमिक गरज पूर्ण न करता पाण्याचं बिल मात्र भरमसाठ दरानं आकारलं जात आहे. गेल्या वर्षी बालिंगा उपसा केंद्रातील शाहूकालीन दगडी पाट ढासळला, त्यामुळे काही दिवस पाणी पुरवठा बंद होता. त्या पाटाला पर्याय म्हणून पाईपलाईन टाकण्याच्या कामाचं अंदाजपत्रक तयार करण्यात आलं, मात्र त्याबद्दल कसलीही कार्यवाही झालेली नाही. अनेक ठिकाणी पाईपलाईनला गळती असून त्यातून पाणी वाया जात आहे. गळती काढल्यानंतरही पुन्हा त्याच ठिकाणी गळती लागते. त्यामुळे शहरातील पाणी पुरवठ्याचा बोजवारा उडालाय. शहरातील पाणी पुरवठा सुरळीत करावा, अन्यथा आंदोलन छेडण्याचा इशारा काँग्रेसच्या माजी नगरसेवकांनी अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे यांना निवेदनाद्वारे दिला. यावेळी शारंगधर देशमुख, संजय मोहिते, निलोफर आजरेकर, ईश्वर परमार, मधुकर रामाणे, अर्जुन माने, प्रतापसिंह जाधव उपस्थित होते.